राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील रवींद्र ससाने, राहणार वांबोरी, हा आपल्या होंडा शाईन या विना नंबरच्या मोटरसायकलवर राहुरी शहरातून अवैधरित्या प्रोव्हिजन गुन्ह्याचा माल विक्रीसाठी घेऊन जाणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी गुन्हे शोध पथकास सदर ठिकाणी बोलावून छापा करण्यास कळविले. छापा करण्यास कळविले असता police head constable Suraj Gaikwad यांनी तात्काळ सदर ठिकाणी जाऊन नमूद आरोपीच्या गाडीची झडती घेतली. झडती घेतली असता त्याच्या मोटरसायकलवर देशी विदेशी दारूचा 17,945 रुपये किमतीचा मुद्देमाल व 40,000 रुपये किमतीचा हिरो होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल असे एकूण 57,945 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून त्यास ताब्यात घेऊन त्यावर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय वैभव कुलबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक, राहुरी police station, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Sachin Tajne, Nadeem Shaikh, Satish Kurade, Sanjay Dhakane यांनी केली आहे. पुढील तपास police head constable Suraj Gaikwad हे करत आहेत. आवाज जनतेचा न्यूज साठी प्रतिनिधी यासीन सय्यद.